फिर्यादीचे नाव गणेश अशोक पिंपळे, वय एकोणचाळीस वर्षे, राहणार लक्ष्मीनगर, चंडक शाळेजवळ, बाळे, सोलापूर. गेला माल चार हजार रुपयेची गोल्डन रंगाची टोयोटा इनोव्हा कार. यात हकीकत अशी की यातील फिर्यादीच्या ताब्यातील गोल्डन रंगाची टोयोटा इनोव्हा गाडी क्रमांक एम एच बारा एच झेड पंधरा अठ्ठेचाळीस ही वरील ठिकाणी पार्क केली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या संमती वाचून चारचाकी गाडी ही मुद्दाम लबाडीने चोरून नेले आहे. म्हणून याचा तपास फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक कामुर्ती हे करीत आहे.